नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आंघोळ ही केवळ शरीर धुण्याची प्रक्रिया नसून ती एक आनंददायी विधी आहे. थकलेल्या अंगावर पाण्याचा शिडकावा झाला की मनही शांत होतं. साबणाचा फेस आणि सुगंध यामुळे ताजेतवाने वाटतं. पण आज आपण थोडं वेगळं जाणून घेणार आहोत. प्रश्न असा आहे, आंघोळ करताना बाई आपल्या शरीराच्या कुठल्या भागाला जास्त साबण घासते? काही बायका केसावर भरपूर वेळ घालव घालवतात. त्या तेल, धूळ निघून केस स्वच्छ, चमकदार दिसावेत म्हणून शॅम्पू आणि साबण एकत्र वापरतात. कुणाला वाटतं की केस म्हणजेच सौंदर्याचं गुपित, त्यामुळे तिथे जास्त वेळ देतात. तर काही जणी चेहऱ्यावर साबण जास्त वेळ फिरवतात. आरशात बघून फेस करत करत चेहरा उजाळावा, मऊसर व्हावा ही त्यामागची भावना. हातापायावरही खूप जणी लक्ष देतात, कारण दिवसभर धावपळ, काम, धूळमाती लागलेले हातपाय नीट स्वच्छ करणं त्यांना महत्त्वाचं वाटतं. आता काही बायका मात्र खाजगी भागांच्या स्वच्छतेला विशेष वेळ देतात. त्यामागचं कारण साधं आहे. स्वच्छता असेल तर आरोग्य टिकतं, संक्रमण होत नाही आणि मनालाही समाधान मिळतं. काही जणी औषधी पावडर किंवा घरगुती उपायही वापरतात. छातीचा भाग अनेकदा बायकांसाठी आकर्षणाचा केंद्र असतो, म्हणून काही जणी तिथे साबण जास्त वेळ फिरवतात. सुगंधी फेसाने ताजेपणा टिकावा म्हणून त्या जास्त वेळ देतात. काही जणी मान आणि खांदे यावर जास्त लक्ष देतात, कारण गळ्यात दागिने, अंगावर ओढणी यामुळे तिथे मळ जमा होतो. काही जणी पोट, पाय या भागांना जास्त साबण घासत राहतात, कारण कपड्यांचा घर्षण, घाम यामुळे तिथे स्वच्छता ठेवणं गरजेचं असतं. गंमत म्हणजे प्रत्येक बाईचं लक्ष वेगळं असतं. कुणाला केस महत्त्वाचे वाटतात, कुणाला चेहरा, कुणाला खाजगी स्वच्छता. आणि खरं सांगायचं तर बाई साबण कुठे जास्त घासते हे बघून तिचा स्वभाव कळतो असं काही जण म्हणतात. जी चेहऱ्यावर जास्त वेळ घालवते ती दिसण्याला महत्त्व देते. जी हातपाय स्वच्छ करते ती कष्टाळू असते. जी छातीवर किंवा मानेला वेळ देते ती स्वतःचं सौंदर्य जपणारी असते आणि जी खाजगी भागांना जास्त वेळ देते ती आरोग्याबद्दल सजग असते. शेवटी सांगायचं तर आंघोळ करताना बाई कुठे जास्त साबण घासते हे तिच्या सवयीवर आणि तिच्या आरोग्य जागरूकतेवर अवलंबून असतं. पण एक गोष्ट नक्की, आंघोळ ही फक्त स्वच्छतेसाठी नसून मनाला शांत, ताजेतवाने करण्यासाठीही असते. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.